जय भीम, लाल सलाम. मी कॉम्रेड श्याम सरोदे. आज दिनांक 15 मार्च 2024 या दिवशी भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेची जी तारीख आहे ती तारीख सहाय्यक आयुक्त समाज कल्याण नांदेड यांच्याकडून ही शेवटची तारीख होती. परंतु मध्यंतरी काही महिन्यापूर्वी सहाय्यक आयुक्त पुणे यांच्याकडून एक जाचक अट लावण्यात आली होती. ज्या विद्यार्थ्यांनी वसतिगृहात प्रवेशासाठी अर्ज केला नाही अशा विद्यार्थ्यांना फॉर्म भरण्यात येत नव्हता. तर ही जाचक अट रद्द करण्यासाठी CITU आणि DYFIच्या वतीने या ठिकाणी नांदेड समाज कल्याण आयुक्त यांच्या कार्यालयावर आम्ही आंदोलन केलं होतं आणि ती जाचक अट रद्द करण्यात आली. परंतु आज ती जाचक अट रद्द केल्यानंतर विद्यार्थ्यांना जे डॉक्युमेंट्स आहेत, कागदपत्र काढण्यासाठी वेळ कमी मिळाला आहे. आणि आज अचानक तहसील कार्यालय आणि सहाय्यक आयुक्त समाज कल्याण यांनी जी वेबसाईट दिली होती ती वेबसाईट या ठिकाणी हँग होत आहे. प्रचंड त्या ठिकाणी वेबसाईटवर ताण येत आहे. तहसील कार्यालयामध्ये विद्यार्थी या ठिकाणी ताटकळत उभं टाकून आहेत. त्यांचे राहिलेले डॉक्युमेंट्स, कास्ट असेल, रहिवासी असेल, उत्पन्न असेल, वेगवेगळे कागदपत्र या ठिकाणी त्यांना वेळेवर मिळत नाहीत. त्यामुळे या आजची जी तारीख आहे 15 मार्च 2024ची तारीख, या तारखेची मुदतवाढ करून 30 मार्च 2024 करण्यात यावी अशी विनंती आम्ही निवेदनाद्वारे सहाय्यक आयुक्त समाज कल्याण नांदेड यांच्याकडे केलेली आहे. अपेक्षा अशी आहे, आयुक्त साहेबांनी आमची विनंती मान्य करून 30 मार्च 2024पर्यंत ही मुदत वाढवावी आणि नांदेड जिल्ह्यामधल्या 28,000 जे विद्यार्थी आहेत त्यांचा आक्रोश कमी करावा अशी विनंती Democratic Youth Federation of India DYFI नांदेडच्या वतीने आम्ही करत आहोत. इन्कलाब जिंदाबाद, लाल सलाम, जय भीम.